मिक्स भाज्यांपासून बनवलेले हे शालो फ्राय केलेले व्हेज कटलेट तुम्ही एकदा खाऊन बघा, खूप म्हणजे खूप छान होतात. तसेच हे खायला हेल्दी देखील आहे, त्यामुळे हे मुलांच्या टिफिनसाठी देखील तुम्ही बनवू शकता किंवा मधल्या वेळेत काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय तेव्हा देखील हे कटलेट बनवू शकता. अगदी झटपट तयार होतात आणि छान कुरकुरीत आणि एकदम चटपटीत लागतात खायला. कधी कधी आपल्याकडे थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहतात तेव्हा त्या भाज्यांपासून तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. जबरदस्त होते, बनवायलाही खूप सोपे आहे. लगेच आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आता हे कटलेट मी पत्ताकोबी, फ्लावर आणि बटाट्यापासून बनवणार आहे, पण तुमच्याकडे जर बीट असेल, गाजर असेल तर ते देखील तुम्ही यात घालू शकता. तसेच काही हिरव्या भाज्या असतील म्हणजे पालक असेल, मेथी असेल तर ते देखील तुम्ही यात घालू शकता. आता फ्लावर, पत्ताकोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर मी फ्लावर किसून घेते. जाडसर किसणीने आपल्याला हा किसून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता 100 ते 150 ग्रॅम इतका पत्ताकोबी देखील किसून घेते मी. पत्ताकोबी तुम्ही पातळ पातळ कट करून देखील घेऊ शकता. तसेच भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, कमी जास्त करू शकता. पत्ताकोबी देखील आपला छान जाडसर किसून झालेला आहे. हा मी आता दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. आता पत्ताकोबी आणि फ्लावरमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थोडा वेळ साईडला ठेवायचं आहे. तोवर आपण बटाटे किसून घेऊयात. बटाट्याचा किस काळा पडू नये यासाठी मी आता अगोदर थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता छान जाडसर किस करून घेते. चिप्सवालं पातं आहे पण याने चिप्स होत नाही, असं छान जाडसर किस तयार होतो, त्यामुळे मी यानेच किस करून घेते. बटाट्याचा किस आपल्याला थोडासा जाडसरच ठेवायचा आहे अशा प्रकारे. आता तीनही बटाटे मी किसून घेते. तीनही बटाटे मी किसून घेतलेले आहे. आता हा किस आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर एका चाळणीत टाकून यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि आता पत्ताकोबी आणि फ्लावरमधलं देखील पाणी काढून घ्यायचं आहे. हे आता तुम्ही हाताने पिळून घेऊ शकता किंवा असं सुती कपड्यात हे सर्व जिन्नस टाकून घेऊ शकता आणि याला असं पिळून घेऊ शकता. यातलं पाणी काढून घेतल्यामुळे यात जास्त पीठ घालावं लागत नाही आणि मग टिक्की छान क्रिस्पी होते. यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे मी. यात आपण परत त्याच मोठ्या बाउलमध्ये ओतून घेऊयात. याला असं मोकळं मोकळं करायचं आहे. यात तुम्ही कांदाही घालू शकता बरं, कांद्यामुळे देखील खूप छान टेस्ट येते. आता यात आपल्याला थोडंसं अद्रक किसून घालायचं आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या देखील बारीक कट करून घालायच्या आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. अर्धा चमचा धने पावडर घालायचा आहे आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. आणि आता बाइंडिंगसाठी 2 चमचे मैदा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तसेच 8 ते 9 काळी मिरी आपल्याला जाडसर कुटून घालायचं आहे.
2 चमचे टोमॅटो केचप घालायचं आहे. यामुळे टिक्कीला छान चटपटीत टेस्ट येते. आता ह्या सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि गरज पडली तर परत थोडंसं तांदळाचं पीठ आणि मैदा घालायचा आहे. पण जास्त मैदा आणि पीठ घातल्यामुळे छान क्रिस्पी टिक्की होत नाही, त्यामुळे शक्यतो कमी घालायचं आहे. आपण मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे आता चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे मी अर्धा चमचा. आणि परत हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते. याला जर बाइंडिंग व्यवस्थित येत नसेल तर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे. आणि अशा प्रकारे पीठ तयार झालं की आपल्याला याच्या टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. टिक्की छान पातळ पातळ बनवून घ्यायची आहे, जेणेकरून तळल्याच्या नंतर ह्या छान क्रिस्पी होतील अशा प्रकारे. आणि आता राहिलेल्या मिश्रणापासून देखील आपल्याला अशाच प्रकारे सर्व टिक्की बनवून घ्यायची आहे. सर्व टिक्की बनवून झालेले आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर पसरवून घेऊयात, टिक्की छान दिसण्यासाठी आणि टेस्ट छान येण्यासाठी. आणि कोथिंबीर पसरवून झालं की आपल्याला हलक्या हाताने या थोड्याशा दाबून घ्यायच्या आहे. आणि ह्यात आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईत मी 2 ते 3 पळ्या तेल घातले. तेल व्यवस्थित गरम झालं की लगेच टिक्की आपल्याला तेलात सोडायची आहे. आणि आता मध्यम आचेवरती टिक्की आपल्याला एक साईड छान तळून घ्यायची आहे. टिक्की थोड्याशा तळल्या की लगेच आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे. अशा प्रकारे रंग किती सुरेख आलाय तुम्ही पाहू शकाल. नवीनच कढई आहे, आजच पहिल्यांदा वापरते, त्यामुळे ह्या टिक्की थोड्याशा कढईला चिटकत आहे. परंतु तुमची कढई जर रुळलेली असेल तर ह्या अजिबात खाली चिटकणार नाही. आता ह्या साईडने देखील टिक्की आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. कढईत थोडीशी जागा होती त्यामुळे मी अजून एक टिक्की यात घातलेली आहे. आता दोन्ही साईडने टिक्की आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. अधूनमधून याची साईड चेंज करत राहायचं आहे. यातल्या काही टिक्की आता व्यवस्थित तळलेल्या आहे, ह्या मी झाऱ्यात काढून घेते. यातलं सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे. ह्या राहिलेल्या थोड्याशा कच्च्या वाटत आहे मला, त्यामुळे याला मी थोडा वेळ अजून तळून घेते. आता ह्या देखील व्यवस्थित तळलेल्या आहे, रंगही खूप छान सुरेख आला आहे. हे देखील मी काढून घेते. यातलंही सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे. आणि आता सेकंड बॅच देखील आपल्याला पहिल्याप्रमाणेच व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. सर्व टिक्की तळून घेतलेले आहेत मी. रंग किती छान आला आहे आणि किती चटपटीत दिसत आहे ह्या तुम्ही पाहू शकाल. तसेच खूप छान क्रिस्पी देखील झालेले आहेत बरं. आणि चवीला तर या जबरदस्त लागतात. ह्या तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतं अशाही खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर फ्रेंड्स, रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.